अ, एक मिनिट मी बोलतो. हां, नमस्कार, मी संतोष कोल्हे पाटील. सध्या अ, विधान परिषदचे विरोधी पक्षनेते सन्माननीय अंबादासजी दानवे साहेब यांच्या अम, मुलाच्या विवाह सोहळ्यासाठी उपस्थित होतो. रात्रीचे साडे अकरा वाजलेले आहेत आणि स्वराज्याचा बुलंद आवाज Tv. बुलंद सेना बघतोय. अ, महाराष्ट्राचे विधान परिषदेचे नेते सन्माननीय अंबादासजी दानवे या ठिकाणी अ, आवर्जून उपस्थित आहे आणि माजी मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे आणि विविध मान्यवरांनी भेटी दिल्या आहेत. याच निमित्ताने कोल्हे परिवाराच्या वतीने आणि म- मराठा मोर्चाच्या वतीने आणि जालना लोकसभेच्या वतीने मी शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहेत. सन्माननीय अंबादासजी दानवे साहेब आमचे नातेवाईक आहे आणि त्यांच्या या कौटुंबिक विवाह सोहळ्याला आपण खूप लोक मान्यवर आहेत, आपण बघतो स- स- प्रत्यक्षात. आणि स्वतः विधान परिषदेचे विरोधी पक्ष नेते सन्माननीय अंबादासजी दानवे साहेब आपल्याशी बोलणार आहेत. तर Tv. बुलंद सेनेत सर्व मान्यवरांचं स्व- स्वागत आहे. आपण स्वतः अंबादास दानवे साहेबाशी बोलूया. अरे आराम.
हा कोणाचा आहे? मला लिंक पाठवा ना जरा दोघांचं.
हो ना, तुम्हाला पाठवतो.
दानवे साहेब अभिनंदन म्हणलं. Tv. बुलंद सेना लाईव्हमध्ये आपण आहात आणि दोन मिनिटं शुभेच्छा शुभेच्छा तर स्वीकारा ना.
नंतर नंतर. अरे मी आता घेतलं नाही का?
अ, माझ्याकडून तुम्हाला शुभेच्छा आणि खूप चांगला विवाह सोहळा आयोजित केला त्याबद्दल धन्यवाद, thank you.
ठीक आहे, thank you.
या ठिकाणी सन्माननीय अ, अंबादास दानवे साहेब व्यस्त होते, त्यांनी वेळात वेळ काढून आपल्याशी संवाद साधला. Thank you, धन्यवाद.
हा साहेब, फोटो का तुम्हाला?